निसर्गसुद्धा टोकाची भूमिका घेऊ लागलाय. राज्यातील पावसानं माघार घेतली आणि थंडीची चाहूल लागली. पण गेल्या 2 दिवसात राज्यातील तापमानाचा पारा झपाट्यानं खाली गेलाय. उत्तरेकडून वाहणाऱ्या अतिथंड वाऱ्यांमुळं महाराष्ट्र गारठला असून गोंदिया शहरात सर्वात कमी म्हणजे 10.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. गेल्या 2 दिवसात महाराष्ट्रातील किमान तापमानात 2 ते 5 अंशानं घट झाली आहे. हिवाळ्याच्या सुरुवातीलाच महाबळेश्वरपेक्षा विदर्भ गारठलाय.
यावर्षी मे महिन्यातच पाऊस सुरू झाला आणि नोव्हेंबरपर्यंत पावसानं हजेरी लावली. महाराष्ट्राच्या काही भागात mahapur आला. उत्तर भारतातही पावसानं कहर केला. पावसाचं प्रमाण वाढल्याचं यंदा सिद्ध झालंय. त्यानंतर आता हिवाळ्यानं सुद्धा कमी कालावधीत जास्त थंडीचं रूप घेतलंय. गेल्या 3 दिवसात महाराष्ट्रातील तापमान झपाट्यानं घसरलंय. Kolhapur आत तापमानाचा पारा 16 अंशांवर आलाय, तर विदर्भातील गोंदियामध्ये सर्वात कमी म्हणजे 10.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद झालंय. गेल्या 2 दिवसात गोंदिया जिल्ह्यात 5.5 अंश सेल्सिअस तापमान घसरलंय. संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात थंडीची लाट आली असून पश्चिम महाराष्ट्रातही 2 ते 4 अंशांनं तापमान खाली आलंय. रात्रीसह दिवसाचं तापमानही कमी झाल्यानं ऑक्टोबर हीटचा प्रभाव पूर्णपणे ओसरलाय. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांची तीव्रता पुढील 10 दिवस तरी कायम असेल, त्यामुळं महाराष्ट्रावर थंडीची चादर पाहायला मिळेल.